नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर आज सोनं स्वस्त झालंय जणू. माता बहिणी आल्यात मला सांगाय, सोनं स्वस्त झालंय, सोनं स्वस्त झालंय, लय कालवा उठलाय. गरिबांनी घ्यावं तरी कसं? किती स्वस्त झालंय हो मावशी?
70,000वर झालंय.
ह्या काही इथं बसल्या सगळ्या जणी, बघा बरं.
70,000 झालेत, पण गरीबापाशी 70 रुपये आहेत का? आज लोक नाचायला लागल्यात, सोनं स्वस्त झालं, स्वस्त झालं. काय म्हणून झालं स्वस्त? गरीबापाशी आहे का काय? गरीबाचं किती हे आहे. आज कष्ट करून 4 दिवस झालं पाणी लागलं, त्यांनी काय करून खायचंय? त्यांना काम जर रानातले नाही तर 70 रुपयानं कमी झालं म्हणून, 5 हजारानं कमी झालं म्हणून काय उपयोग आहे?
अहो, पण
त्याच्यानं ज्याच्या पैसे आहेत त्यानं उड्या मारायला लागल्या, ज्यानं नाही त्यानं विचार करायला लागला की अजून कमी व्हावं.
तर ह्या माता बहिणी काय म्हणते की 50,000 बरोबर आहे की आमच्या परिस्थितीनं आम्हाला झेपणार नाही 70,000 सुद्धा.
कष्ट कुणाच्या सुना करून आणायच्या, त्यांना सोनं ते कुठलं आणायचं, कुठलं घालायचं? आजकाल पुरींना तर सोनं पाहिजे.
हो.
त्याच्यात घरात काय का खायला नसं, पण गळ्यात असावा.
गळ्यात असावं म्हणते ते, हो.
चांगल्या घरचा नवरा भेटावा, पैसेवाला, सोनेवाला.
बघा, ऐका माता बहिणी, आता त्या काय म्हणते त्या, आमच्याकडे कॅमेरा करू नका, पण आम्हाला बोलायचंय, आम्हाला घराने सगळ्याला सांगू द्या की एवढं आम्हाला सोनं हे महागाचं परवडत नाही आणि बी भाव कमी व्हावा, सोन्याचा भाव कमी व्हावा म्हणते ते. ऐका.
लय कष्टकरी अजून लय गरीब आहेत.
हा.
गरिबांचा लय आहे अजून. काय आहे?
70 रुपये सुद्धा नाही.
मग ते 15,000 येतात, पण 15,000 काय परवडणार आहेत? 15,000 येतात महिन्याला, 1500 रुपये.
आता जवळजवळ ह्या रानात जा काम करणार.
1500 रुपये रोज रानात जायचं. आज पाणी नाही.
ह्या रानात जाते त्या बाया, बरं का? आता
पाणी पाऊस चालू आहे, 4 दिवस झाले.
कामं बंद आहेत.
काम बंद आहेत, काय खायचं?
आता हे घरी बसून आहे त्या, तर यांनी बातमी बघितली सोनं कमी.
गॅस एवढं मोठं महाग झालंय, गॅस संपलंय, काय करावा ते चुलीवर करावा तर पाऊस आहे.
बघा, ऐका.
काय करायचं?
हा, गॅस संपलंय, गॅस नाही घरात, गॅस तर एवढे महाग झाल्यात.
ऐका बघा.
काय?
ऐका
काय स्वस्त केलंय, स्वस्त केलंय, काय नाही स्वस्त केलं, अजून स्वस्त गॅस यावा 400-500वर तर सगळं ते फायदा आहे, मजूरदाराचा आहे, चांगल्याचं नाही, चांगल्याचं सगळं चांगलं आहे.
ते आज त्यांनी बातमी ऐकली ना, सोनं स्वस्त झालं, त्याच्यामुळे टेन्शन आलं, तरी सुद्धा महागाई म्हणते ते अनेक भाव कमीच व्हावा.
5,000 लोक तेवढ्याला खुश व्हायला लागले, जे आनंदात आहेत त्यांनी खुश व्हायला लागले, पण गरीब अजून त्याच्यात नाही, नाराज आहे.
ज्याच्यापाशी आहे ती तेवढेच बी खुश व्हायला लागले, पण ह्यांच्यापाशी काहीच आमच्यासारखे पैसे नाही.
आज सुना करायची आली की लग्न करून द्यायचं, त्याच्यापाशी आहे का? 70,000 म्हणलं तर आज कुठे गेले?
हो.
आज असल्या काळात 70 रुपये नाहीत. आता सगळं पाऊस चालू झालाय, रानातले काम
तुम्ही म्हणसाल कॅमेरा आम्हाला कसं त्या दाविनात आहे, ते इथं बसलेल्या त्या हाय त्या बघा, त्यांना कॅमेऱ्यासमोर नका मला बोलायचंय म्हणते त्या, त्यांना बोलू द्या आता. त्या म्हणतात गॅस बिल आहे महाग आहे.
मग हा, गॅस बी एवढं महाग आहे, पाऊस चालू आहे, काय करावा, कसं भागल?
काय करायचंय मग आम्ही?
मग 1500 रुपये केलेत, आता ती अजून पडायचे आहेत अजून खात्यावर.
आणि ती 1500 रुपये झालं, ही बी लय माता बहिणीसाठी चांगलं झालं बरं का. आणि कायमस्वरूपी द्यावं आम्हाला सरकाराने.
हा, 1500 रुपये महिना ठेवावा.
हो.
असं आहे बघ.
गरिबांचं चांगलं आहे, दुसरं काय नाही.
गरिबासाठी.
हा, गरिबासाठी आनंदाची गोष्ट आहे. पण आणखीन गॅस कमी व्हावा, सोन्याचे दर अजून कमी व्हावा.
हो.
ही मागणी आहे गरिबांची.
खात्या पित्या वस्तू कमी व्हावा.
आज यांचं 10-12 दिवस झालं रानातले बी काम बंद आहे.
काम बंद आहे.
म्हणून आल्या माझ्याकडे बरं का.
रिब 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 जिब जिब चालू आहे. आज काम नाही म्हणून बसलात येऊन.
हो.
लोक काय काय आनंदात खरेदी करायला लागल्यात, पण अजून आमच्यासारखे बसल्यात असंच.
आम्हाला काय भेटायचंय तेव्हा?
काय करावं?
1500 रुपये म्हणजे कसं
होऊ द्या ना, गॅस कमी होऊ द्या, आणखीन सगळं ही व्यवस्थित राहू द्या.
तेलाचे भाव कमी होऊ द्या.
व्हायलाच पाहिजे, गॅस कमी व्हायला पाहिजे. आता बघा, गॅस संपलाय.
म्हणजे रानात लाकडं नाही, रानात आणाय गेलं तर
आणि सरपण बी महाग आहे की पण.
बाहेर यावा, बाहेर पावसात कुठं स्वयंपाक करावा चुलीनं.
सरपण बी लय महाग झाले.
सरपण बी लय महाग झालंय, गॅस बरोबर सरपण बी झालंय.
सरपण बी महाग आहे. किती
गॅस कमी झाला तर त्याचा किती आनंद होईल आणखीन लोकांना.
बघा, ऐका तर खरंच हे सगळ्यांनीच व्हिडिओ बघावा बघा.
हा, सगळ्यांनी बघावा, ते करावं.
हे माता बहिणी आज बघा माझ्याकडे आल्या. हा, आमचं आम्हाला बोलायचंच आहे म्हणल्या, त्यांचं ऐका घरानं सगळं. आणि ही खरंच मदत जी 1500 रुपये झालेले महिलासाठी, माझ्या माता बहिणीसाठी ही लई चांगलं झालं आणि कायमस्वरूपी टिकून राहावे हे पैसे सगळं.
टिकून राहावा, गॅस कमी व्हावा.
कारण ही चोळी बांगडीची एक बोळवणच आहे बघा आमच्यासारख्याला सगळ्याला. ही लई बरं झालं बघा.
अजून आम्ही सरकारलाच मतदान करू, त्याचे ही करू, पण त्यांनी सगळे आमची व्यवस्थित करावा, गॅस कमी करावा. आमचं मन गॅसवर बी आहे.
ते गॅससाठी तर लय येतं. आता ह्या का एक जणीचा गॅस संपलाय, तर त्या म्हणल्या गॅससाठी
आज सकाळपासून स्वयंपाक केला नाही, पाऊस चालू आहे.
बघा, ऐका.
मग गॅसची किती अडचण आहे बघायला गेलं तर लगेच 1000 रुपये गॅसला लागतात. आता गॅसला 1000 रुपये.
रानात तर नसेल वापसा आता.
रानात वापसा नाही, पाऊस चालू आहे. आज 4-5 दिवस पावसानं झडी लावली.
हो, बघा, ऐका.
काय करावं? सोनं बी अजून स्वस्त व्हावं, गॅस कमी व्हावा, माणसाला सगळं व्यवस्थित राहावं. आम्ही सरकारला विसरणार नाही, सरकारचा अजून जय जयकार करू.
बघा, ऐका.
हा, सरकारला आम्ही आणखीन हे करू, पण आमचं सरकारनं आमची बी मान्य ऐकावून घ्यावा.
माता बहिणी कसं आहे? बघा, आलेत माझ्याकडे आज बरं का, ऐका सगळे.
गरिबाची एवढी विनंती आहे सरकारला, सरकारनं गॅस ती कमी करावा.
तुम्हाला वाटायला आहेत बाहेर कसं दावी ना तिथं आहेत हे का बसलेले सगळ्याजणी मी.
त्या व्हिडिओमध्ये जाता म्हणून आम्ही ती नका म्हणला, आमचं नुसतं भाषण ऐका म्हणला.
हो, हे का आहे का नाही बघा. तुम्ही म्हणसाल लबाड बोलते, नाही, घरानं सांगाय आल्यात किंवा रोज रानात कामाला जाते त्या माता माऊली आणि आज आल्या म्हणले आम्हाला बोलायचे तुमच्या यूट्यूब चॅनलला, आमचं घरानं सांगायचे सरकारला. सांगा बाबा, काय सांगायचे ते सांगा आता त्यांना. आमचं मत तुम्हालाच आहे म्हणतात ते.
हो, मग ज्या सरकारनं चांगलं केलं त्या सरकारला उभाच करायचं ना, त्याच्या पाठीशी राहायचं.
हो.
मग सरकारच्या पाठीशी आपल्याला सरकारनं चांगलं केलं, आपली योजना चांगली केली तर आपल्याला बी सरकारला इसरायचं नाही.
लय भारी झाले ही जी योजना काढली ती चांगली झाली.
1500 रुपये काढले ही मान्य करतो आम्ही, आमच्यासाठी चांगलं झालं गरिबासाठी. पण आणखीन आमची बी इच्छा आहे की गॅस कमी व्हावं.
आणि आणखीन सोन्याचं बी दर कमी व्हावा.
सोन्याचा दर
गरिबांचा अजून लय प्रश्न आहे इथं गरिबांना. जी दररोज करून खाणाराचीच अडचण जास्त आहे.
जास्त आहे बघा. करून खाणाराची कोण कोण
हा, दुसरं कुणाची नाही. मोठे लोक आज मुंबई पुण्यामध्ये पळायला लागलेत. आम्ही एवढं सोनं आनंद झालं, 5,000चा आनंद आम्हाला गरिबांना आनंद नाही झाला.
आणि कुणाला कसं 500-1000 रुपये मागायचं म्हणलं की इथं आमच्यासारख्या लोकांनी याज लावते, तिथं 10 रुपयाने देतो, 20 रुपयाने देतो.
मग ती टक्केवारीनं घ्यायचे, मग त्याचं याज वाढवायचं का रानात कामाला जायचं का पोटाला खायचं का गॅस आणायचा का घरात काय आणायचं, ही बी सरकारनं समजून घ्यावा गरीबाचा. आणखीन लय गरीब माऊली आहेत.
हो, तसं एक जण फसलेलं आहे की कुठं 1000-2000 रुपये घेतलं की त्यांनी कुठं 10-20 रुपयाने दिलं, ते माता माऊली याजच भरते किती दिवस झाले.
याजच भरायचे ते.
असे बी फसवतात लोक काही थोडं जरी हा ते तसे बी अडचण जास्त येते बघा.
लय लोकांची हे. सरकारला आणखी विनंती एवढी आहे, आम्ही सरकारच्या पाठीशी राहू. सरकार आम्हाला आमची मागणी पूर्ण करावा.
हो.
आम्ही सरकारला विसरणार नाही, आणखीन विसरणार नाही. का तर 1500 केले ती बी आम्ही लय मोठी गोष्ट आहे, पण आणखीन आमच्या गॅससाठी बी
ते लय आनंद झाले बघा. 1500 रुपये जे केलं माता बहिणी त्याच्या पहिले लय खुश आहे त्या माता बहिणी सगळ्याच.
पण आणखीन गॅससाठी बी आणखीन सोनं जरा कमी व्हावा. अजून गरिबाची लय, गरिबांची लय परिस्थिती बेकार आहे.
हाय बघा, ऐका तुम्ही हो.
तेल आहे तर त्याला मीठ नाही, मीठ आहे तर त्याला तिखट नाही.
आणि आता हे श्रावण आकड महिना लयच कंटिन जात आहे माणसाला कठीण.
सरावण आषाढ आता हे काम नसतेत ना रानात जास्त पाण्यामुळं.
काम नसत्यात, मग कर्ज पाणी कशाने फेडावा, गट घेतलेले असतात, गट भरावा का पोटाला खावा का गॅस आणावा. आज आमच्यात गॅस संपलंय, आम्हाला सकाळपासून आम्ही स्वयंपाक केला नाही.
लय अडचण होते बघा, गॅसचा भाव कमीच करायला पाहिजे बघा.
कमीच पाहिजे गॅसचा भाव, सोन्याचा भाव दर कमी व्हावा.
सोन्याचा भाव का ती म्हणते ते कमी झालं पण आमच्यासाठी नाही.
सुना बाळाला, नाही झाला आमच्यासाठी.
आमच्यासाठी नाही झालेला कमी, ती लय आहे भाव.
लोकं मारायला लागल्यात उड्या, पैसेवाले उड्या मारायला लागल्यात, गरीब नाही आणखीन. गरीब म्हणताय अजून 70,000 आहे.
हो.
70 रुपये जवळ नाही. त्यांच्या मुली लग्नाला आलेल्या आहेत, सुना आणायच्या आहेत. सोनं जी मोठ्या घरीच पळत्यात सगळेजण. गरिबाने सून कुठली आणायची? बाहेरच्या आणलेल्या बी ती टिकत नाही, तर निघून जाते आता.
बघा, ऐका मावशी काय म्हणायले त्या.
मग कुठून बाहेर देशानं तर पुरी आणून काय करायचं? मग गरीबाच्या घरी सुनाच नाही ना.
मग ती म्हणते गरीबाला
गरीबाच्या पुरी करून नेतात मोठेचे लोक, पण सुना कुठून आणायच्या?
थोडी थोडी सस्ताई करा म्हणतात, म्हणजे आमच्या जवळ बी सोनं येईल. असं म्हणतात.
हा, सुना आम्हाला करून आणता येईल.
सुना देतात म्हणतात आम्हाला.
सुनांना डाग घालायचं सुनांना.
सुनाला डाग घालायचं.
आजकाल मुलींना, आजकालच्या मुलींना वाटतंय आम्हाला सगळं स्वच्छ, सगळं चांगलं राहावा, सोनं राहावा घालायला, सगळं राहावं वाटतंय. मग गरिबांपाशी त्याच्यामुळं सुना नाही ता, मग आणावा कुठून तर ते बी राहत नाही ता, जातात निघून. लाख 2 लाख रुपये रोखाचं काढून आणलं तरी बी ती टिकत नाही ता सुना. मग काय करावं? अशा अशा मार्गासाठी तुम्ही मार्ग काढा.
थोडी सस्ताई करायचं म्हणते ते आणि पण
करा थोडं सोन्यासाठी करा, गॅससाठी करा.
गरिबांना ज्याला घरं नाही त्यांना घरं द्या.
बरोबर आहे. बघा, आज किती घरानं गायले ह्यांनी येऊन.
ज्याच्या घरावर छत नाही त्याच्यावर छत टाकून द्या. माता माऊलीचं करा कल्याण, तुमच्याच मागं आहे. आता 1500मुळं किती जनता खुश झाली, तसं आणखीन ह्याच्यामुळं बी करा खुश. अजून तुमच्याच पाठीशी राहते, सरकार घसरायची नाही.
बघा, ऐका.
सरकार पक्की बनल, पण एवढं करावा सरकारनं, विनंती आहे सरकारला.
बघा, माझ्या माता बहिणी दररोज रानात कामाला जातात बरं का. आज त्या म्हणल्या नक्की आम्हाला एवढं सांगायचंय, तर ही सगळ्यांनीच बघावा व्हिडिओ, अशी माझी नम्र विनंती आहे तुम्हाला. कारण कसं आहे, त्यांनी बातमी बघितली.
काय चुकीचं बी आलं असेल तर माफ करा त्याच्यात.
त्या म्हणते ते आमच्याकडून काय चुकीचं बोलणं आलं असेल, आम्ही साध्या बाया आहेत बघा, माफ करा म्हणते. ते रानात रोज कामाला जाणारे कसं असतंय तर काय कळतंय, मला तरी काय कळतंय बोलायचं, पण होता होईल तेवढं स्वस्त.
अजून गॅस बी कमी हो, एवढी आमची मागणी आहे तेवढी पूर्ण करावं.
गॅसचा भाव कमी करा.
सरकारच्या आम्ही पाठीशी राहणार.
हो.
सरकारला विसरणार नाही, सरकार अजून मजबूत बनवेणार.
बघा, ऐका.
1500मुळे खुश झाले तर अजून बी खुश हो, एवढी आमची मागणी आहे. काय चुकलं तर माफ करा.
हो, तर बघा.
बघा, पुढचा आमचा व्हिडिओ बघत राहा, त्याच्यावरनं काहीतरी विचार करून आम्हाला द्या निर्णय.
सांगा. कमेंटमध्ये सांगा म्हणतात. आम्हाला कमेंट करून सांगा कसं आहे काय आहे ते. कारण या माता बहिणी दररोज रानात कामं करते, त्या आज घरी आल्या सवडीनं. पाऊस चालू आहे बघा सगळं बाहेर, तरी आल्या घरी, कारण रानात का पावसात काम करता येई नाही. म्हणले आम्ही जावं माळीताईकडं, एवढं सांगा म्हणल्या की आम्हाला सरकारला बोलायचं आहे, तुम्ही सोन्याचा भाव कमी केलाय म्हणते, पण आणि कमी करा की आम्हाला घेता यावं असं म्हणतात त्या.
कमी झालंय.
तरी सगळ्यांनीच व्हिडिओ बघावा. बघा, माता बहिणीचं माझ्या घरानं ऐका, गॅसचा भाव कमी करा असं सांगणंच आहे बघा सगळेच.
सरकारच्या आम्ही पाठीशी आहे, मजबूत खंबीरीने पाठीशी आहे सरकारच्या, पण सरकारनं बी एवढी घोषणा करावी आमच्यासाठी, गरिबासाठी.
बरं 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 बरं.
गॅसचं लई अडचण आहे पावसाळ्यात, कसं.